पारनेर तालुकास्तरीय मुलींच्या चौदा, सतरा व एकोणीस वर्ष वयोगट कबड्डी स्पर्धा किसान शैक्षणिक संस्थेमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. किसान शैक्षणिक संस्थेचे अध्यक्ष चंद्रकांत चेडे, तालुका क्रीडा समितीचे अध्यक्ष बापूराव होळकर, किसान स्कूलचे प्राचार्य राठोड, विनायक उंडे, शिक्षक नेते सुदाम दळवी, युवा उद्योजक ऋषिकेश चेडे, मीरा पुजारी, क्रीडा मार्गदर्शक ऋषिकेश आवटी, क्रीडा शिक्षकांच्या उपस्थितीत उद्घाटन झाले. चौदा वर्ष वयोगटमध्ये बाबासाहेब कवाद विद्यालय पठारवाडी शाळेचे वर्चस्व राहिले. हरेश्वर विद्यालय कोंजुर्ले या दुसऱ्या क्रमांकावरती राहिले. सतरा वर्ष वयोगटामध्येही बाबासाहेब कवाद विद्यालय पठारवाडी शाळेने विजेतेपद कायम राखले. न्यू इंग्लिश स्कूल हंगा शाळेने दुसरा क्रमांक मिळवला. एकोणीस वर्ष वयोगटात शिवाजी विद्यालय रांजणगाव मस्जिद प्रथम, तर आश्रामड शाळा वळपुरीने दुसरा क्रमांक पटकावला. तसेच न्यू इंग्लिश स्कूल पारनेर, राळेगण, खडकवाडी, सुपाही याही शाळेने चांगला खेळ दाखवला. दिवसभरात मयूर रोहकले, दत्ता मांडगे, सोमनाथ अनंत, अक्षय शिंदे, बाबाजी साळुंखे यांनी अतिशय मेहनत घेत पंच म्हणून चोख भूमिका पार पाडली. संपूर्ण दिवसभर क्रीडा स्पर्धेचे धावते समालोचन किसानचे क्रीडा शिक्षक ऋषिकेश आवटी यांनी केले, तर सर्वांचे आभार मानले.
तालुकास्तरीय कबड्डीच्या स्पर्धा किसान इंटरनॅशनल स्कूल पारनेर पारनेर या ठिकाणी संपन्न झाल्या. यासाठी या किसानचे संस्थापक चंद्रकांत चेडे आणि या किसान परिवारातील सर्व घटक, त्याचप्रमाणे तालुक्यातून आलेले सर्व क्रीडा शिक्षक आणि विशेषतः या स्पर्धेसाठी पंच म्हणून सर्व पंच यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं नियोजन किसान इंटरनॅशनल स्कूलने केलं. पंचांनीही अतिशय चोख अशा प्रकारची भूमिका बजावली. कुठल्याही प्रकारचे वादविवाद न होता अतिशय सुंदर आणि हसत खेळत वातावरणामध्ये या स्पर्धा झाल्या. यासाठी सर्व क्रीडा शिक्षक आणि तालुक्यातील क्रीड क्रीडाप्रेमींनी अति महत्त्वाचं असं सहकार्य केलं. त्याबद्दल मी पारनेर तालुका क्रीडा समितीच्या वतीने सर्वांना धन्यवाद देतो आणि या सर्व प्रथम आलेल्या खेळाडूंना जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी शुभेच्छा देतो.
चल बोला कॅप्टन कोणतरी बोला सर बोला.
आज आम्ही अ, किसान इंटरनॅशनल स्कूल येथील अ, कबड्डी स्तरीय जिल्हा कबड्डी तालुकास्तरीय मॅचेस खेळायला आलेलो आहे. तिथे आम्हाला new English medium school Nigos Patharwadi येथे दोन्ही टीम सतरा व चौदा व वर्ष ग वट गटा व वयोगटातील प्रथम क्र क्रमांक मि मिळाला आहे.
वयोगटात.
बाकीच्या टीमांनी पण खूप प्रयत्न केले, त्यांना पण पुढच्या वेळेस यश मिळेल, त्यांच्यासाठी मी शुभेच्छा देते.
शाबास, बोला बोला.
हम्म.
अ, आम्ही सगळे अ, new new English medium school Patharwadi येथून इथे अ, तालुकास्तरीय कबड्डी मॅचेस खेळायला आलेलो आहे आणि अ, पूर्ण टीमच्या अ, सहकार्यामुळं व कोचेस सरांच्या मार्गदर्शनामुळे आज आम्हाला इथे ट्रॉफी मिळाली आहे. याच्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद मानते.
बोला.
रांजणगाव इथून मी श्री शिवाजी विद्यालय रांजणगाव इथून अ, कबड्डी खे तालुकास्तरीय खेळण्यासाठी अ, वयोगट एकोणीस वर्ष ह्यासाठी आलेली आहे. अ, किसान इंटरनॅशनल स्कूल ह्या शाळे ह्या कॉलेजमध्ये शाळेमध्ये जिल्हास्तरावर निवड झाल्याबद्दल
हां,
त्याबद्दल सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
धन्यवाद सर. बोला मांडगे सर, बोला एकदा.
मांडगे सर.
या.
श्री बाबासाहेब कवाद सेवाभावी संस्था आणि इंग्लिश मिडियम स्कूल घोडोबा फाटा पठारवाडी या ठिकाणून आम्ही आज किसान इंटरनॅशनल स्कूल अ, या ठिकाणी तालुकास्तरीय मुलींच्या शालेय कबड्डी स्पर्धेसाठी आलो होतो. अतिशय नियोजन आमचे मित्र ऋषिकेश आवटी सर असतील, अ, अध्यक्ष तालुका अध्यक्ष क्रीडा बापूराव होळकर सर, आमचे मार्गदर्शक उ- उंडे सर, तसेच माझे सर्व सहकारी मित्र. आमच्या मुलींनी या ठिकाणी सतराच्या मुलींनी सलग पाच वर्ष तालुक्यावर आपलं नाव कोरलेलं आहे आणि त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा चौदा वर्ष वयोगटाच्या मुलींनी सुद्धा अतिशय चांगला खेळ करून अ, आमचं या ठिकाणी जिल्हास्तरीय निवड झाल्याबद्दल मी सर्वांचं या ठिकाणी संस्थेच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो, स्वागत करतो. धन्यवाद.
ऋषी बोला एकदा, बस लास्ट.
आजच्या या पारनेर तालुका कबड्डी मुलींच्या स्पर्धेच्या निमित्तानं तालुका क्रीडा समितीच्या वतीने आणि अहमदनगर जिल्हा क्रीडा कार्यालयाच्या वतीने जी आम्हाला किसान शैक्षणिक संस्थेला संधी मिळाली, या संधीबद्दल मी आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय चेडे सरांच्या वतीने सर्वांचे आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणी अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आणि कुठलाही वादविवाद न होता पंचांच्या अचूक कामगिरीमुळं दिवसभरामध्ये अतिशय उत्कृष्ट स्पर्धा पाहायला मिळाल्या. दिवसभरामध्ये पठारवाडीचं वर्चस्व पाहायला मिळालं. त्यानंतर कर्जुले हर्या असेल, हंगा असेल, याही संघांनी आपलं वर्चस्व त्या ठिकाणी दाखवलं. आणि प्रथमच वर्ष होतं तसं आमच्याकडं कबड्डीच्या स्पर्धा आयोजन होण्याचं, परंतु जेवढ्या शक्यता पूर्ण करण्याच्या होत्या तेवढा प्रयत्न आमच्याकडून झाला आणि जर काही राहिला असेल तर दिलगिरी व्यक्त करतो. पुढच्या वर्षी त्या ठिकाणी आम्हाला संधी मिळाली तर यापेक्षाही अधिक नियोजन चांगलं करण्याचा प्रयत्न आम्ही करू. आणि पुनश्च एकदा सर्व खेळाडू, सर्व क्रीडा शिक्षक, सर्व मार्गदर्शक व्यक्तींचं मी आमच्या संस्थेच्या वतीने आभार मानतो आणि या स्पर्धा यशस्वीपणे संपन्न झाल्या याचा निश्चितच मला आनंद आहे या ठिकाणी व्यक्त.